भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. सगळ्यांनी या ठिकाणी हात मूठ मूठ बांधायची आपल्या सगळ्यांची, सगळ्यांनी मूठ बांधायची आहे. ही मूठ आपल्या दिनेश भाऊसाठी बांधायची आहे. ही मूठ आपल्या भारतीय जनता पार्टीचे सगळे उमेदवारसाठी बांधायची आहे. एक सोबत माझ्या संग बोलायचंय, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की. आज राष्ट्रवादी पक्षाचा देखील या ठिकाणी विजय असो. आज या ठिकाणी येत्या 2 तारखेला हो घातलेल्या नगर परिषद निवडणुकीच्या निमित्ताने मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, तसेच सर्व समोर उपस्थित सर्व माता बंधू, सर्व माझे बंधू भगिनी, सर्वांना मी यापूर्वी सर्वांना नतमस्तक करतो, त्यांना सर्वांना मानाचा मुजरा करतो की त्यांनी एक सच्चा सच्चा माणसाला निवडून आणायचं आहे, त्यासाठी तुम्ही या ठिकाणी उपस्थित झाला, त्याबद्दल मी तुमचा ऋणी आहे. मी या ठिकाणी सांगू इच्छितो की गेल्या 20 वर्षापासून आपण जी विकास आपण जे बघत आहोत तो सगळेच बघत आहोत. माझ्याच वार्डाचा जर उल्लेख करायचा तर इंदिरानगरमध्ये कुठल्याही प्रकारचे रस्ते नव्हते, कुठल्याही प्रकारची नाली नव्हती. आज माझ्या इंदिरानगरमध्ये गल्ल्या बोळ्यामध्ये सिमेंटचे रस्ते, आज सिमेंटचे रस्ते, शौचालय आहे, प्रत्येक घरामध्ये शौचालय या ठिकाणी आहे. दुर्गानगरमध्ये सुद्धा रस्ते या ठिकाणी आहे. सगळं स्वामी समर्थ नगर असतील तिथं एक सगळे सगळे ओपन स्पेस सगळे सगळे डेव्हलप आहे. असे सगळं वैजापूर शहरच सगळं टोटल वैजापूर शहर गेल्या 20 वर्षापासून मान्य दिनेश भाऊ परदेशी, शिल्पाताई परदेशी व भारतीय जनता पार्टीचे सर्व नगरसेवक याच्या माध्यमातून सगळे विकास करत आहेत. तरी देखील विरोधक म्हणतात की दिनेश भाऊनी काय केलं. अरे लोक त्यांना म्हणा तुम्ही सत्तेमध्ये होते आमच्यासोबत, आमच्यासोबत 2.5 वर्ष तुम्ही बसेल होते आणि आमच्यामुळंच ते विकास झालेला आहे. कारण की भारतीय जनता पार्टी हा मोठा भाऊ आहे, तुम्ही किती काही केले तर लहाने भाऊ आहे. मोठ्या भावाचे उपकार कधी लहान्या भावाने विसरू नये. पण आपले आमदार साहेब या ठिकाणी समजून घेत नाही. आम्ही मान्य करतो की दिनेश भाऊनी आमदारकी लढली, पण दिनेश भाऊनी आमदारकी लढली का बरं? कारण की ते लोकनायक आहे. त्यांच्यापाशी लोक जाऊन रडले की भाऊ आम्हाला तुमच्यासारखा माणूस या ठिकाणी पाहिजे, आमच्या तुमच्यासारखा वाली आम्हाला पाहिजे, आम्हाला हुकुमशाही नाही पाहिजे, आम्हाला लोकशाही पाहिजे. त्याच्यासाठी लोक रडले. ग्रामीण भागातून माझ्यासमोर लोक काही लोक रडले आणि भाऊनी त्यामुळे आमदारकी लढण्याचा निर्णय या ठिकाणी घेतला. पण परत भारतीय जनता पार्टीमध्ये भाऊ आले तर पूर्ण शिंदे शिवसेना, उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरेची शिवसेना असतील, काँग्रेस असेल, सगळे पदाधिकारी घेऊन आले. याच्यात काय आहे माहिती आहे का? कारण की दिनेश भाऊचं प्रेमच एवढं आहे की ते दिनेश भाऊच्या सोबत आले. आणि दिनेश भाऊ फक्त भारतीय जनता पार्टीत आले म्हणजे हे काही त्यांच्या स्वतःसाठी नाही आले, ते विकासासाठी आलेले. त्यांना वैजापूरचा विकास करायचा आहे, कारण की सत्तेमध्ये आपला पक्ष आहे. विकास जर व्हायचा असला तर आपल्याला सर्वांना घेऊन चालावं लागतं. आणि नगरपालिकेमध्ये दिनेश भाऊ सारखा अनुभव या ठिकाणी समोरच्या उमेदवाराकडे नाही आहे. समोरचा उमेदवार त्यांना नगरसेवक देखील या पहिले झालेला नाही आहे, त्यांना याचं काही अनुभव नाही. मला नगरसेवक होऊन आज 7 वर्ष झाले, तेव्हा कुठं मला नगरपालिका आत्ताशी कळू राहिली आणि त्यांना नगर अध्यक्ष समजायला त्यांना पुरे 5 वर्षे निघून जातील. त्याच्यामुळं ही चूक कोणी करू नका, कारण की आपल्याला आपलं भविष्य उज्ज्वल करायचं आहे, आपल्याला लोकांचं भविष्य उज्ज्वल नाही करायचं आहे. आपल्याला दिनेश भाऊ जिथं 25 वर्षापासून डॉक्टर PU परदेशी होते, आज बी तीच परिस्थिती PU doctor साहेबाची आहे. आज बी तेच घर आहे, आज बी तेच दार आहे, आज बी गाडी तीच आहे. त्या माणसाची कुठल्याही प्रकारे तरक्की नाही झालेली आहे. जे कमवलं ते सरळ हाताने जनतेमध्ये वाटायचं, हेच संकल्प त्यांचा राहतो. आणि आज तुम्ही समोरचे उमेदवार बघा, आज ते वोटिंग 5000 रुपये वोटिंग वाटतंय, कारण की फक्त हा काय पैशाचा माज आहे. आणि पण आपला गरीब माणूस आहे दिनेश भाऊ, पण तो सच्चा आहे आणि तुम्ही त्याच्यासाठी या ठिकाणी आलेले आहात. त्याच्यामुळं मी तुम्हाला तुमच्यासमोर नतमस्तक झालेलो आणि मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, आपल्या सगळे नगरसेवक देखील भारतीय जनता पार्टीचे भाऊनी निवडून दिलेले आहे. एकही पक्षात आपल्या भारतीय जनता पार्टीमध्ये परिवारवाद नाही आहे. स्वतः शिल्पा भाभी या नगराध्यक्ष होत्या, पण भाऊनी ते नगराध्यक्ष राहायचे म्हणून शिल्पा भाभीला उमेदवारी नाही दिली. शिल्पाताई परदेशी यांना त्यांनी डायरेक्ट उमेदवारी नाही दिली. याला म्हणतात त्याग, याला म्हणतात कार्यकर्त्यावर प्रेम, आणि असा माणूस आपल्यात पाहिजे. त्याच्यावर मी तुम्हाला हात जोडून विनंती परत परत करतोय, कारण की असा सच्चा माणूस हा आपल्याला जिवंत ठेवायला लागेल. कारण की दिनेश भाऊ परदेशी जिवंत राहिले तर आपल्यासारखे सर्वसामान्य जिवंत राहतील, नाही तर या ठिकाणी हुकुमशाही होऊन जाईल. परत एकदा मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो व माझे लांबलेले भाषण मी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी स्वरूपाताई इंगळे आपणास विनंती आहे, आपण मंचावर यायचं आहे, आपण मनोगत आपलं या ठिकाणी व्यक्त करायचं आहे. या ठिकाणी प्रशांत नाना कंगले यांचं देखील सहर्ष स्वागत आहे. धनुभाऊ धोरडे आपण मंचावर यायचं आहे.
नमस्कार सर्वांना.
या ठिकाणी पंकज तात्या सागर सर्वांचे या ठिकाणी.